नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक प्रेमकथा, प्रेम सुराचे सप्तसूर. रुंजून पैंजणांचा आवाज ऐकून बेधुंद होऊन अजय कासावीस व्हायचा, पण आरुषी त्याला नाही दिसायची. तो सतत तळमळत असायचा. त्याची एक झलक बघण्यासाठी वर खाली बाल्कनीत गिरट्या मारत असायचा. का यालाच प्रेमरसाचे सप्तसूर म्हणतात? ह्या अद्भुत संगीतमय प्रेमरसाने अजयच्या जीवनाला वेढून टाकले होते. त्या संगीताचा मधुरनाद फक्त आरुषीसाठीच धडकत असे. त्याचा जीव आरुषीमध्ये वसत असे. ती दिसली नाही तर त्याला काय करू नि काय नको व्हायचे. वय काहीसे 20-22 वर्षाचे. दोघेही ग्रॅज्युएशन पूर्ण करण्याच्या तयारीत लागले होते. इतरांसारखं त्यांच्या प्रेमात कधीच किलमिश आलेलं नव्हतं. त्या दोघांचाही एक दुसऱ्यावर अतूट विश्वास होता. त्या विश्वासाला त्या दोघांनी कधी तडा जाऊ दिला नाही. अजय सुरेख, उंच, धिप्पाड, गोरा, सुंदर युवक होता. आरुषीला तो खूप आवडायचा. सुंदरतेपेक्षा जास्त ती त्याच्या गुणाची घायल होती. त्याची दिलखेचक अदा व बालिश सौंदर्यावर आरुषी फिदा झाली होती. त्याला कोमल फुले अतिशय आवडायची. तो कुठल्या तरी बगीच्यातून किंवा दुकानातून आरुषीसाठी फुले भेट करायचा. आरुषी ती फुले आपल्या रूममध्ये अलगद आपल्या उशाजवळ ठेवायची व त्या गंधित दुनियेत झोपी जायची. कित्येक मुली त्याच्या अवतीभोवती फिरत. तो लाजाळू पण तितकाच खंबीर होता. इतर मुलींचे चाळे त्याला अजिबात आवडत नसत. तो फक्त एकमेव आरुषीवर संमोहित होता. नेमका त्याचा हाच गुण आरुषीला खूप आवडायचा. स्वप्नाच्या दुनियेतही ती दोघेच असायचे. दोघांच्याही प्रत्येक धडकणीमध्ये प्रीतीचा गंध धुंद होऊन सामावलेला असायचा. पण त्या दोघांना कधी एकांत मिळाला नाही. चालता बोलता किंवा फोनवर किंवा कॉलेजात दोन गोष्टी करून समाधान मानत असत. ते निर्मळ प्रेम निर्झर सरितेप्रमाणे वाहत होते. अजय तासनतास वाट बघत असायचा. तिलाही जाणीव होती अजयच्या प्रेमाची, परंतु नाईलाज होता. दोघांनीही कॉलेजमध्ये जाता येता कित्येक वर्ष घालवली होती. आता पूर्णतः ती दोघे एकमेकांच्या प्रेमात पडली होती. श्वासातही एकमेकांची आठवण करून श्वास घ्यायचे. क्षणोक्षणी एकमेकांचा ध्यास प्रेमाने फुलत चालला होता. त्या दोघांची भेट कॉलेजच्या पहिल्या वर्षी ॲडमिशनच्या वेळी झाली. दोघेही ॲडमिशनसाठी फॉर्मवरच्या त्रुटी पूर्ण करण्याकरता इकडे तिकडे जाता येता बोलले होते. एवढीच ओळख झाली होती. ती त्यांची पहिली भेट होती. पुन्हा कित्येक दिवस त्यांची भेट झालेली नव्हती. परंतु एक दिवस आरुषी कॉलेजला गेली असता काही गुंड प्रवृत्तीच्या मुलांनी आरुषीला छेडले.
आरुषी आतून जाम घाबरली. त्यावेळी ती एकटीच असल्यामुळे ती पेचात पडली. आतून ती भेदरलेली असहाय्य हरणीसारखी शिकारीच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करीत होती. पण तिला रस्ता मिळत नव्हता. तिकडे कोणी उपस्थित नव्हते. ती कॉलेजला नवीन होती. त्यामुळे तिला मित्रमैत्रिणी नव्हतेच. ती एकटीच कॉलेजला जात असे व एकटीच परत येत असे. कॉलेजचे प्रांगण भव्य दिव्य असल्यामुळे आवाजही जाऊ शकत नाही याची आरुषीला जाणीव होती. सर्व स्टुडंट क्लासरूममध्ये होते. आता ती पुरती रडकुंडीला आली होती. त्या मुलाने नाना तऱ्हेच्या अभद्र शब्दांचा प्रयोग केला. त्यामुळे ती वाघिणीसारखी चवताळली आणि ताडकन एकाच्या गालावर सणसणीत झापड मारली. ती मुले अजूनच जवळ आली व आरुषीचा हात जोरात पकडला. ती बचाव करण्यासाठी किंचाळली, पण ती टवाळखोर मुले ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हती. दुपारचा ब्रेक असल्यामुळे सर्व सामसूम होते. अशावेळी आरुषी मनातून घाबरली. तिला काही सुचेनासे झाले. ती देवाचा धावा करू लागली. चार मुले तिच्या रस्त्यात आडवी होती. कुणी काही तर कुणी काही अपशब्द बोलत होते. तिने कानावर हात ठेवून आपले धाडस दाखवले. ताठर भूमिका घेतली. आतून ती जरी घाबरली होती तरी तिने त्यांना धमकी दिली की तुम्ही मला असं अडवू शकत नाही. मी प्रिन्सिपल सरांना कंप्लेंट करेन. पण ती मुले वाईट प्रवृत्तीची होती. तिचे काही ऐकून न घेता त्यांनी तिचा पिछा पुरवला. तिने तिच्या हातातील पुस्तके घट्ट पकडली व एका मुलाला धाडकन डोक्यावर मारून बाहेर पडण्याच्या उद्देशाने पाऊल पुढे टाकले. तसं तिघं मुलं तिचा दुपट्टा ओढण्याचा प्रयत्न करू लागले. तसाच एक कठोर आवाज आला, अरे नामर्दानो, माझ्याशी लढा. अन क्षणात धाडकन डोक्याची टक्कर झाली. लाता ठुस्से दनादनचा पाऊस पडला. तिच्या मदतीला कोणीतरी देवच धावून आला होता. आरुषी वळून बघते आणि आश्चर्यचकित होते. अजयने दोघांच्या माना पकडून डोकं आपटलं. तिसरा घाबरून पळून गेला. अजयने त्या तिघांना चांगलेच बदडून काढले होते. आरुषीच्या जीवात जीव आला. तिने अजयचे धन्यवाद केले व खूप आभार मानले. परत जाण्याची तिची हिंमत होत नव्हती म्हणून अजयने तिला तिने सांगितलेल्या रोडवर सोडले. रस्ता संपेपर्यंत दोघेही अबोलच होते. दुसऱ्या दिवशी तिला कॉलेजला जाण्याचं धाडस झालं नाही. इकडे अजय कॉलेजला गेला असता त्याने आरुषीचा शोध घेतला. ती कॉलेजात दिसली नाही. वारंवार तो आरुषीच्या क्लासरूमकडे लक्ष देत होता, पण आरुषी आलेली नव्हती. तो घरी परतल्यावर बाल्कनीत जाऊन बसला. त्याला आज काहीतरी वेगळं व उदास वाटत होतं. तेव्हा दूर नजर पडता एका बंगल्याच्या बाल्कनीत आरुषी उभी असलेली त्याला दिसली. तो बंगला यांच्या घराच्या अपोजिट साईडला चार बंगले सोडून होता. मध्ये सडक होती. त्याला खूप आनंद झाला. तो मनात म्हणाला, अरेच्चा, ही तर अगदी जवळच राहते. अजयला आरुषी कुठे राहते ही गोष्ट माहीत झालेली होती.
याआधी त्याला कधीच आरुषी दिसली नव्हती. ती आपल्याच एरियात राहत आहे ही गोष्ट अजयच्या ध्यानीमनीही नव्हती. अजयला मनोमनी आनंद झाला. अजयचं मन आरुषीकडे खेचत होतं. दुसऱ्या दिवशी कॉलेजला जाताना आपली स्कूटर आरुषीच्या बंगल्यासमोर थांबवली आणि तिची वाट पाहू लागला. परंतु ती घरातून निघाली नाही. तेव्हा अजयला तिच्याशी बोलण्याचा मार्ग सापडला नाही. लगेच त्याने दुकानात जाऊन एक गुलाबाचा पुष्पगुच्छ घेतला. त्यात एक पत्र लिहून आरुषीला देण्यासाठी एका छोट्या मुलाला पाठवले. त्या एरियातील सारीच मुले अजयच्या ओळखीची होती. त्या मुलाने तो पुष्पगुच्छ आरुषीच्या हातात जाऊन दिला. आरुषी आश्चर्याने त्या पुष्पगुच्छाला पाहून त्या मुलाला विचारपूस करीत होती, तुला कोणी दिला हा पुष्पगुच्छ? त्या छोट्या मुलाने तिचा हात धरून बाल्कनीत आणले व दूर दुसऱ्या बाजूला उभा असलेला अजय त्याने दाखवला. तेव्हा आरुषीचे श्वास जलद गतीने सुखद होऊन धडधड करीत होते. तिने पुष्पगुच्छ कुरवाळला असता त्यात तिला पत्र दिसले. ते पत्र वाचल्यावर त्यात फोन नंबर पण होता. फोनवर अजयशी तिने वार्तालाप केला. अजयने आरुषीला धीर दिला व म्हणाला, आरुषी, तू कॉलेजला येत चल. ती मुले कधीच तुझ्या वाटेला आडवे येणार नाहीत याची मी गॅरंटी देतो. तिला कॉलेजला जायला हिंमत आली. तिने होकार दिला व लगेच तयारी करून कॉलेजसाठी निघाली. अजयची गाडी सोबत होती. आपापल्या क्लासरूममध्ये गेले. परत येत असताना अजयची स्कूटर तिच्या मागे येताना दिसली. तेव्हा आरुषी निर्धास्त झाली. तिला टेन्शन फ्री वाटायला लागलं. तो आता नित्याचा क्रम झालेला होता. जाता येता दोघेही आपापल्या गाडीवर पण सोबत येणे जाणे करू लागले. वेळ मिळाल्यास थोडं बोलणंही होत असे. अजयचा परिवार उच्च व प्रतिष्ठित लोकांमध्ये गणला जात होता. भाषा गुजराती होती. तो आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आणि खूप लाडका होता. त्याला कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. परंतु अजयने कधी त्याचा फायदा घेतला नव्हता. तो सालस पण गंभीर मुलगा होता. त्याचे पॅरेंट्स खूप मोठे बिझनेसमॅन व भक्तिभाव जपणारे होते. आरुषीचा परिवार मध्यमवर्गीय, खाऊन पिऊन सुखी होता. आई वडील व एक भाऊ होता. आरुषीचा भाऊ नुकताच MBBS doctor झालेला होता. वडीलही क्लास 1 ऑफिसर असल्यामुळे एज्युकेटेड फॅमिली म्हणून त्यांचीही ओळख होती. मराठी परिवार असल्यामुळे महाराष्ट्रात त्यांचे बरेच नातेवाईक व मित्रपरिवार होता. काका मामा सर्व जवळच्याच गावात राहायचे. एक दिवस तिच्या मामाला आरुषीच्या प्रेमप्रकरणाचा छडा लागला आणि तो त्याची बहीण म्हणजेच आरुषीच्या आईकडे धावतच सांगायला आला. लगबगीने त्याने आरुषीबद्दल माहीत असलेली पूर्ण गोष्ट सांगितली. प्रेमप्रकरण चव्हाट्यावर येण्याआधीच चांगला मुलगा पाहून लग्न करून द्यायचे त्याने बजावले होते.
आरुषीची आई कुमुदिनी हिने भावाला स्पष्ट सांगितले की मुलीचे ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. परंतु तो म्हणाला, बेअब्रू होण्यापेक्षा आपली इब्रत सांभाळून घ्यावी, अन्यथा याचे भयंकर दुष्परिणाम होऊ शकतात. आपल्या समाजात आपली कवडीची इज्जत राहणार नाही, लोक आपल्याला नावे ठेवतील. त्यानंतर आईने मामाच्या सांगण्यावरून आरुषीला विचारले, हे खरं आहे का? तुझं प्रेम प्रकरण चालू आहे? तू त्या गुजराती मुलाबरोबर फिरतेस काय? अशा अनेक गोष्टी आईने आरुषीला विचारल्या. शांतपणे आरुषीने आईचं ऐकून घेतलं आणि एकच ठामपणे उत्तर दिले, हो आई, मी अजयशीच लग्न करणार आहे. तुला माझं लग्न करायचं असेल तर अजयपेक्षा चांगला मुलगा शोधून सापडणार नाही. मला अजय मिळाला तर ठीक, अन्यथा मी आजीवन कुमारिका राहीन आणि जरी तू जबरदस्ती केली तर मी या घरातून कायमची निघून जाईन. आईचं आरुषीवर खूप प्रेम असल्यामुळे आई काहीच बोलली नाही आणि म्हणाली, बाबांना आपण विचारू आणि नंतर निर्णय घेऊ. इकडे अजयच्या आईवडिलांनाही दोघांच्या प्रेमाचे धागेदोरे गवसले होते. त्यांनी प्रेम प्रकरण संपवण्यासाठी मुलाच्या भविष्याचा डाव रचला. अजयला मागमूस लागू दिला नाही त्यांनी. ग्रॅज्युएशन होताच पुढचं शिक्षण घेण्याकरता अजयला विदेशात पाठवण्याचा विचार केला. अजयला त्यात काहीच वावगं वाटलं नाही. तसा तो स्वभावाचा साधा सरळ व्यक्ती होता. तो खुशीने आनंदाने जायला तयार झाला. अजयच्या आईवडिलांना खुशी झाली की मुलगा 3 वर्ष दूर झाल्यावर हे प्रेम प्रकरण नक्कीच संपुष्टात येणार आणि आपल्या अजयच्या जीवनातून ती मुलगी परस्पर निघून जाईल. तेव्हा आपण आपल्या समाजात अजयसाठी छान मुलगी बघून लग्न करून देऊ. ही बातमी अजयने आरुषीला सांगितली तेव्हा इतर मुलेही शिक्षणासाठी इकडे तिकडे विदेशात जातात, त्यात काही मोठंसं नव्हतंच. तिला काहीच संशय आला नाही. त्यांचा एक दिवसही एकमेकाविना जात नव्हता. ते आता 3 वर्ष विरह झेलण्यासाठी तयार झाले. त्यांची अशी ताटातूट झाली हे त्या दोघांनासुद्धा माहीत पडले नाही. वरवर पाहता सर्व व्यवस्थित होतं. आरुषीला अजयची पूर्ण खात्री होती. ती त्याच्यावर पूर्ण विश्वास करीत होती आणि स्वतःपेक्षा जास्त त्याला मानत होती. अजय म्हणाला, जसं तू आत्तापर्यंत सावरलंस स्वतःला, तशीच आताही सावर. माझ्या घराचा उंबरठा ओलांडून येण्याचं तुझं स्वप्न काही काळ लांबेल, परंतु ते अवश्य पूर्ण होईल. मी आल्यानंतर लगेच दोघे विवाहबद्ध होणार अशी शाश्वती दिली.
विदेशला जाण्यापूर्वी दोघेही भेटण्यासाठी आतुर होते. त्यांना एकांत हवा होता. यापूर्वी त्यांना कधीही एकांतात भेटण्याची इच्छा झाली नव्हती. त्यांनी भेटण्यासाठी प्लॅन केला. सोबत दोघेही खुल्या वातावरणात काही वेळ रमायचे आणि प्रसन्नचित्त मनाने दूर व्हायचे. प्रथमच ती दोघे परिवाराशी खोटे बोलली होती. मित्रांबरोबर अजिंठा लेणे बघायला जाणार म्हणून अजयने घरी सांगितले आणि आरुषीने पण सांगितले मैत्रिणींबरोबर जात आहे. घरच्यांनी विरोध केला नाही. त्यांनी एक दिवसाची अजिंठा लेणीची टूर अरेंज केली. तिथे पोहोचल्याबरोबर दोघांनीही प्रथमच हातात हात गुंफले होते व पूर्ण आलिंगन दिले व अजयने आरुषीला I love you म्हटले. लगेच आरुषीने I love you म्हटले. या कबुली जबाबामुळे प्रेमाला अजूनच बहर आला होता आणि खूप प्रेमवार्ता करून पूर्णतया प्रेमाची घागर तुडुंब भरली. आरुषीच्या हृदयावरचे दडपण कमी करून विश्वास अबाधित ठेवण्यासाठी दोघेही प्रयत्न करीत होते. अजयने आरुषीला तटस्थ राहायला सांगितलं. मी असा गेलो आणि असा आलो म्हणत आपली जन्मोजन्मीची साथ असल्यामुळे या जन्मी आपल्याला नक्कीच भेटायचं आहे अशी 100% खात्री दिली. इकडची दुनिया तिकडे झाले तरीच आपण भेटणारच अशा अनेक आणाभाका घेतल्या होत्या. आरुषीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. आठवतंय ना तुला मी वचन दिलं होतं, माझ्यामुळे तुझ्या डोळ्यात अश्रूंचा एक थेंबही येऊ देणार नाही. आवर ना ते अमूल्य मोती असे फुटू देऊ नकोस. अजयचे डोळेही डबडबले होते. दोघांनी एकमेकांचे अश्रू आपल्या ओठाने अलगद टिपले. अजय पुढे म्हणाला, या समाजाच्या अभेद्य भिंती पार करून आपले छोटेसे आकाश सूर्य चांदण्यांच्या साक्षीने वसवायचे आहे. तू देशील ना मला साथ? आरुषीने आपल्या नाजूक हाताचा घट्ट विळखा अजयच्या गळ्यात घातला. आंतरिक दुःखाने आरुषीला अजयपासून दूर व्हायची इच्छाच नव्हती. त्याच्या प्रश्नाचे काय उत्तर देणार? त्या स्पर्शाने दोघेही बेभान झाले खरे, पण लगेच त्यांनी स्वतःला सावरले. त्यांच्या निश्चल पवित्र प्रेमावर कोणत्याच प्रकारचा डाग लागायला नको, कारण हे प्रेम म्हणजे ईश्वराची प्रार्थना आहे. याला क्षणिक सुखासाठी अपवित्र करणे घोर पाप आहे. ही चूक अक्षम्य आहे. ही गोष्ट दोघांनाही माहीत होती. तरी आरुषी आत्म्यातून वाहवत होती. अजयचा स्पर्श तिला उद्विग्न करीत होता. परंतु दोघांनीही स्वतःवर ताबा मिळवला. आपले प्रेम निर्मळ पवित्र गंगेसारखे असायला हवे. ज्या प्रेमासाठी आपण जीवन जगत आहोत त्या प्रेमात वासना नको. आपले प्रेम सुगंधित फुलासारखे आयुष्यभर दरवळण्याकरता यात वासनेचा विचारही यायला नको. अजयने आरुषीला समजविले. आरुषीच्या मनातले मळभ निघून गेले. तिला अजूनच हलके वाटले आणि अजयचा कोणत्या शब्दात धन्यवाद करावा सुचेनासे झाले.
अजयचे आचरण कसे आहे याची पारखही झाली होती. त्याचे श्रेष्ठत्व मनात खोलवर उतरले होते. त्यांनी घरून टिफिन आणला तो तसाच राहिला. खाण्यापिण्याकडे लक्ष नव्हते. त्यांच्यासाठी आजचा एक एक मिनिट महत्त्वाचा होता. नाही म्हणता संध्याकाळ झाली. आकाशात सुंदर लाली पसरली होती. ती दोघे आपापल्या घरी निघून गेली. अजय दुसऱ्या दिवशी फ्लाईटने निघून गेला. जाताना दोघांनी मुद्दाम भेट केली नाही. तो रडविलेला चेहरा बघून विदा घेणे टाळले होते. ती फोनची आतुरतेने वाट बघत राहिली. अजयने पोचल्याबरोबर आरुषीला फोन केला. सुखरूप पोहोचल्याची वार्ता सुखावून गेली. आरुषीला इकडे सतत अजयचा ध्यास असायचा. जसा देवाचा जाप भक्त करतात तशीच ती अजयची मानसपूजा करायला लागली होती. तिचा साक्षात ईश्वर अजय होता. तिने मनोमनी एक प्रकारचे तप आचरले. पवित्र प्रेम साकारण्याकरता सकारात्मक विचार करणे हेच तिचे व्रत होते. ज्या गोष्टी अजयला आवडत होत्या त्या गोष्टी ती करीत होती. अजयने दिलेली फुले, ती सुकलेली फुले उशीखाली ठेवून रात्रंदिवस अजयची स्वप्न बघायची. ती अजयच्या प्रेमात दिवाणीच झालेली होती. 2 वर्ष कशी भरकन निघाली. आरुषीला थोडं जड गेलं, परंतु ती सोशिक असल्यामुळे आणि अजयच्या प्रेमावर विश्वास असल्यामुळे कितीतरी वर्ष वाट बघायला ती तयार होती. आरुषीसाठी मुले बघणे सुरू होते. तिच्या नकळत विवाहाच्या गोष्टी होत होत्या. तिची एंगेजमेंट ठरवली गेली. मुलाने आरुषीला कधी पाहिलं कोणास ठाऊक. आरुषीनेही मुलगा बघितलेला नव्हता. एंगेजमेंटसाठी हॉल बुक झाला आणि तारीख पण ठरवली गेली होती. आरुषीला काहीच माहीत नव्हते. तासाभराच्या आधी हॉलमध्ये जाण्यासाठी आरुषीला तयार व्हायला आईने सांगितले आणि छान मेकअप करायला सांगितले. भरजरी साडी घालायला आईने आग्रह केला होता. ती आईला सारखी विचारत होती की मला एवढी भारी साडी नको, मी हे सर्व नाही घालणार, माझी मुळीच यायची इच्छा नाही. परंतु आईने तिला आग्रह केला व म्हणाली, अगं चल ना, माझ्या मैत्रिणीच्या मुलाची एंगेजमेंट आहे, तिने तुला पण बोलवले आहे. आरुषी म्हणाली, मी साधा सरळ सूट घालते. पण आईने तिला जबरदस्तीने तयार व्हायला सांगितले. अगं आपल्या समाजाच्या लोकांचा प्रोग्राम आहे आणि तू अशी कशी येणार? चांगली भरजरी साडी घालून तयार हो आणि हे दागिने पण घाल, तू खूप सुंदर दिसायला हवी आहेस. आरुषीचा भाऊ आकाश, त्याची इंटर्नशिप संपलेली होती, तो पण आला होता. बहीण भाऊ खूप प्रेमाने भेटले. त्यांची खूप गंमत चालायची. आकाशने बळेच आरुषीला चिडवले. तो म्हणाला, अगं लवकर आटोप, माझे जिजू वाट बघत असतील, किती त्रास देणार आहेस माझ्या जिजूला.
खरंच तू खूप छान जिजू पाहिलास माझ्यासाठी. एवढं बोलताच आरुषीच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला व खाडकन सतर्क झाली. आरुषी लगेच म्हणाली, तुम्हाला एवढी मी जड कशी काय झाले? दादा, तुम्ही मला न सांगता एका परक्या घरी पाठवणार आहात. माझी एंगेजमेंट करणार. मला थोडीशीही कल्पना दिली नाही. माझ्या आवडीनिवडीचा जराही विचार केला नाही. अगं आरुषी, तू काय म्हणालीस? तुला काही माहीत नाही? तुझी एंगेजमेंट आहे हे कसं शक्य आहे? तिने भावाला गहिवरून करुण नजरेने बघितले. होय दादा, आई बाबा मला माझ्या नकळत माझा विवाह करीत आहेत. मला जरासुद्धा भनक लागू दिली नाही. तूच सांग, मी काय गोठ्यातली गाय आहे का कोणत्याही खुट्ट्याशी बांधावी? मी काय पाप केले आहे? चोरून लपून माझ्या विवाहाचा घाट रचला आहे. दादा, आता तूच मला वाचव यातून. मी अजयवर खूप प्रेम करते. त्याच्याशीच मी विवाह करणार आहे. त्याच्याविना मी जिवंत राहू शकणार नाही. आकाश एकदम आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, खरंच तुला माहीत नाही का तुझी आज एंगेजमेंट आहे? आरुषी रडायला लागली आणि जाऊन बिलगली. गळाभेट घेऊन आकाशने तिला धीर दिला व म्हणाला, असं शक्य होणार नाही. तुला असं जबरदस्तीने कुणाच्याही हातात देणार नाही. तू काळजी करू नकोस. मी काहीतरी करतो. आकाश म्हणाला, आईबाबांशी बोलणे म्हणजे वाद होणार. तसं न होता तू गाडीत बस. मी तुला सुरक्षित जागी पोचवितो. ही वेळ निघाली ना तर तुझी एंगेजमेंट होणार नाही. तशीच आरुषी निमूटपणे सर्वांची नजर चुकवून बाहेर गाडीत जाऊन बसली आणि आकाश पण तिच्या मागे गाडीत बसला. ती गाडी त्याने आपल्या मित्राच्या घराकडे नेली आणि मित्राच्या परिवाराला पण पूर्ण स्टोरी सांगितली आणि मदत मागितली. मित्राच्या आईजवळ आरुषीला ठेवून तो त्वरित निघून आला. आई बाबा घरी रडत होते आणि डोक्याला हात लावून बसले होते. काय झालं म्हणून आकाशने विचारलं असता आई बाबा सांगू लागले, आपली आरुषी घरात नाही. ती कोणासोबत आणि कुठे गेली असेल? आता काय होईल? आपली समाजात कवडीची इज्जत राहणार नाही. आकाश म्हणाला, आपल्या मुलीची चिंता सोडून समाजाचा विचार महत्त्वाचा वाटतो आहे का गं आई? आपण कसले सुशिक्षित. मला तुमच्या वागण्याची लाज वाटते. त्या पाहुण्यांना लवकर फोन करून सांगा की ही एंगेजमेंट होऊ शकत नाही. बरं थांबा, मीच मोठा भाऊ असल्याने मीच हाताळतो त्यांना. माझ्या बहिणीचे मन मी कुणालाच नाही तोडू देणार. आई म्हणाली, खरं आहे तुझं म्हणणं. मी माझ्या छकुलीचा घात करायला चालले होते. आता कुठे शोधू मी माझ्या छकुलीला? हे सर्व माझ्यामुळे घडलं. माझी छकुली दूर गेली. तो अजय तिचा प्रियकर तर इथे नाही आहे. मग ती कोणाच्या भरोशावर कुठे गेली? काही बरं वाईट तर नसेल केलं ना? असंख्य वाईट विचार तिच्या मनात आले. ती अतिशय घाबरली. न सांगता तिची एंगेजमेंट ते आज करणार होते.
माझ्या छकुलीला कुठूनही शोधून आणा. तिला आता आपल्यापासून कधीच मी दूर करणार नाही. पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायची. मला घेऊन चल आकाश. आकाश म्हणाला, आई शांत राहा. मी बघतो काय करायचं ते. रात्र फार झालेली आहे. तुम्ही झोपा. मी कंप्लेंट करून येतो. आपली आरुषी जरूर परत येईल. तिला मी समजवेन. तू निश्चिंत राहा. बाबा तर अबोलच झाले होते. त्यांनी काहीच बोलायचे टाळले. त्यांची लाडकी मुलगी त्यांच्यापासून दुरावली होती. ते विषण्ण अवस्थेत आपली तळमळ आपल्या हृदयात जप्त करीत होते. रात्रभर आरुषीला तिकडेच राहायचं होतं. तिने सकाळी आकाशला फोन करून विचारलं, घरी आईबाबा ठीक आहेत ना? आकाश म्हणाला, सर्व ठीक आहे. मी निघालोच, तुला घ्यायला येतोय. तू घाबरू नकोस. आईबाबा झोपलेले असताना आकाश आरुषीला घरी घेऊन आला. आरुषी आल्यावर आईबाबांना खूप आनंद झाला. दोघांनीही तिचे खूप लाड केले. तू आमचा जीव की प्राण आहेस. आम्ही अशिक्षितांसारखं वागलो. आम्ही तुझ्याशी दुश्मनांसारखं वागलो. तुझ्या मनाविरुद्ध आम्ही तुझी एंगेजमेंट पण करायला निघालो होतो. आम्ही चुकलोय, माफ करशील ना गं आम्हाला? आरुषीने आईबाबांचे डोळे पुसले आणि त्यांचे सांत्वन केले. बघता बघता 3 वर्षे लोटली व अजय विदेशातून परत आला. अजयने आल्याबरोबर त्याच्या आईबाबांना सांगितलं, मला लग्न करायचं आहे. त्यांना वाटलं की विदेशातली कोणीतरी मुलगी यांनी पटवली तर नाही ना? त्या दोघांना एकदम शॉक लागला. मनात त्याने म्हटलं, विदेशी मुलीपेक्षा आपण आधीच आरुषीसोबत लग्न करून दिले असते तर बरं झालं असतं. आता काय होईल? अजयच्या बाबाने अटकतच विचारले, कोण, कुठली आहे ती? तिचे नाव काय आहे बेटा? अजय म्हणाला, तुम्हाला तर सर्व सांगतो, फक्त तुम्ही मला आशीर्वाद द्या. नंतर नाव, गाव, समाज सर्व सांगतो. त्याने संपूर्ण गोष्ट सांगितली. आईबाबा दोघेही चकित झाले की आम्ही ज्या गोष्टीपासून तुला 3 वर्ष दूर केलं तीच गोष्ट तू करतो आहेस. आम्हाला अतिशय आनंद झाला आहे. तू प्रामाणिकपणे आपल्या आईवडिलांच्या आणि आरुषीच्याही भावना सांभाळल्या आहेस. आम्ही खुशीने तुझा विवाह करून द्यायला तयार आहोत. अजयला अजून काय पाहिजे होतं? त्याला सर्व काही मिळाल्याचा आनंद झाला. त्याने लगेच आरुषीसोबत तो शेअर केला. धूमधडाक्यात लग्न झालं. दोन्हीकडील पार्ट्या सढळच होत्या. काही कमी ठेवली नव्हती. त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या. स्वित्झर्लंडला हनीमून झाला. दोघांच्याही स्वप्नांची फलश्रुती झाली होती. दोघेही आनंदाने नांदू लागले. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.